लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण अमरावतीजवळील नांदोरा या गावात आहो आणि यापूर्वी अनंतरावजी खोडे काकाजी यांची मुलाखत आपण श्री समर्थ लहानुजी महाराज मंदिर टाकरखेडा येथे घेतलेली आहे.
हो.
तर या मूर्तीचा प्रसंग त्यांनी सांगितलेला आहे. मूर्ती आमच्या घरी कशी आली, काय आली आणि दरवर्षी बाबाजीची पुण्यतिथी इथे साजरी केल्या जाते. त्यांचा यावर्षी श्री समर्थ लहानुजी महाराज मंदिर टाकरखेडा येथे यथोचित सत्कारसुद्धा करण्यात आला जयंती महोत्सवामध्ये 140व्या. तर हे मोमेंटमसुद्धा इथे त्यांनी आपल्या मंदिरावरतीच ठेवलेलं आहे आणि काकाजी आपल्यासोबत आहेत. काकाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय
सर्वात आधी नाव सांगा तुमचं.
रामदास गोविंदराव खोडे,
मूळचे राहणारे तुम्ही नांदोऱ्याचेच आहे.
नांदोरा. हो.
तर तुमच्या इथे कोणता उत्सव साजरा करता बाबाजीचा?
आम्ही बाबाजीची पुण्यतिथी साजरी करतो, रक्षाबंधन.
रक्षाबंधनची. आणि किती लोकांचा प्रसंग राहते?
200 लोक जेवते, 200.
असं एवढा प्रसंग दरवर्षी नित्यनेमानं करता.
दरवर्षी दरवर्षी.
किती वर्ष झाले आता?
बाबा गेले तेव्हापासून.
बापरे, 71 सालापासून सुरू आहे, साल चालूच आहे.
हा, 71 साला. हो, चालूच आहे.
आणि बाबाजीच्याच सेवेत आहे तुम्ही?
बाबाजीच्याच सेवेत आहे आम्ही, पूर्ण घरच आमचं सेवेत आहे बाबाजी.
बरोबर आहे. हो हो हो, सेवेत आहे. तर ठीक आहे, धन्यवाद, फार फार आभारी आहो तुमचा. जय गुरु.
जय गुरु.
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय. आपल्यासोबत रामदासरावजी खोडे काकाजी जे आहेत, परमभक्त लहानुजी बाबांचे, यापूर्वी त्यांची आपल्या लहानुजी स्वानुभवला 1-1.5 वर्षाच्या आधी मुलाखत झाली टाकरखेड्याला. आज त्यांच्या घरी प्रत्यक्ष येण्याचं कारण झालं आणि त्यांच्या घरी जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये बाबांची मूर्ती जी स्थापन केलेली आहे, त्यांनी बसवलेली आहे, त्या मूर्तीची एक कहाणी आहे, वेगळीच कहाणी आहे. ती मूर्ती टाकरखेड्यावरून आणण्यात आली आणि अक्षरशः कचऱ्याच्या रद्दीत पडलेली ती मूर्ती होती, ती त्यांना प्राप्त झाली. तर दरवर्षी रक्षाबंधनला बाबाजीच्या समाधीनंतरपासून म्हणजे 1971 पासून त्यांच्या घरी पुण्यतिथी उत्सव साजरा केला जातो. संपूर्ण परिवार उत्स्फूर्तपणे त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात आणि अतिशय भक्तिभावाने पुण्यतिथी कार्यक्रम हा साजरा केला जातो. काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान.
नाव सांगा तुमचं सर्वात आधी.
रजनी रामदास खोडे.
मूळचं गाव कोणतं आहे तुमचं, माहेर सांगा.
माहेरा काटपूर आहे.
काटपूर धामणगाव.
हो, काटपूर धाम.
तर तुम्हाला संत लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला हे सांगा.
कसं ते पुऱ्यातल्या बाया 4-5 जणी गेल्या तिथं काटपूरच्या.
कुठल्या काटपूरच्या? बर.
मी लहानशी होती, पेटीकोट घालत होती त्यावेळेस.
हो. हो.
तर मग गेल्या तर त्या गंगापूरले उतरल्या, त्यानं आंघोळा गिंगोळा केल्या, मी उतरली त्याच्यासोबत.
हो.
आणि त्यानं काही मला जेवण करायला बोलावलं नाही.
बर. असं काय?
म्हणजे असं ज्या घरोबा होता घरासंग, त्या घरासंग काही बा तिचीच वाट पाहत बसली मी.
हो. हो.
मग माझ्याजवळ होतं, माझ्या आईनं बाजरीची भाकर आणि ताकाचं बेसन करून दिलं होतं.
इथून गावावरून.
हो, जाऊ नको म्हणे, परिस्थिती खराब होती.
बर. हो.
तर म्हणे जाऊ नको म्हणे तू म्हणे. मग ह्या बाया जाते म्हटलं तर मला जाऊ दे ना म्हटलं, म्हणून मी गेली तिथं.
हो.
गेली तर मग ते ते इंगोले म्हणता ना तुम्ही, ते हां इंगोलेचं पोरगं एकजण ते तसा होतंच सेवा करासाठी.
हो, इंगोले. बर.
ते निघून गेले होते काटपूरवरून, 2-4 वर्ष झाले.
हं.
तो पायता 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 दमपोच झाले.
हो.
त्यानं काही सांगितलं नाही का बा मी इथं टाकर खेळले हाव का काही काही पता नाही.
असं काय.
तर मग आम्ही तिथं गेलो, अशी बायाची लयनाच्या लयना बसली, महाराज बसले होते समोर, जिथं ते थडगं ठेवलं आहे ते याचं जायचं, तिथं बसले होते.
हं. हं. हो. बर. हो.
बसले अशी मुंडकं घालून खाली.
हं.
तर म्हणे म्या म्हटलं बाई ह्या बुडा मारते म्हटलं, मी काही येत नाही म्हटलं, मला भेव वाटे.
हो. धाकच होता म्हणते लोकांना. हो.
मी म्हटलं तुम्ही बसा म्हटलं, रांगेत बसा का काही बसा, मी बसतो शेवट म्हटलं, थांबतो म्हटलं.
हं.
पण महाराजचं लक्ष असं होतं का सगळेले असे आवरी बावरी पाहत जाय म्हणे, बाजरीची भाकर म्हणे आणि बेसन तिले आण म्हणे, तिले आण म्हणे, त्या झिंगू इंगोल्याच्या पोर आले म्हणे, तिले आण म्हणे.
हो. असं. हां. हं, हं.
मग मी म्हटलं, मग मी ओळखलं, मी म्हटलं गड्या आपल्यावर पाळी येते.
हो. हो.
मग मी निघाली अशी पोळ्यासाठी, लहान होती त्यावेळेस, निघाली ते निघाली तर मग म्हणे सगळेले म्हणे एकाले नाही उठा हाका मारून राहिली म्हणे, या बाईले हाका मारते बाई तू थांब म्हणे, कुठची होय म्हणे.
हं. हो. हं.
तर म्हटलं मी काटपूरची होय म्हटलं. आता काटपूर त्याले असं वाटलं त्या पोराले का बा आपण तर इथं 2-4 वर्ष झाले हाव, आपण सांगितलं नाही, पण आता कसं सांगा.
हो. हो. बरं.
तर म्हणे इकडे म्हणे काहीच नाही करत म्हणे. मी आता नाही बा म्हटलं, तो बुडा मारते म्हटलं, मला भीती वाटून राहिली म्हटलं त्या बुड्याची, अशीच म्हटलं.
हं. हो. बर. बर.
गेली, गेल्याबरोबर मायाल्या झोऱ्यातली ते शिदुरी काढली महाराजनं आणि 2 त्याचे असे घासं घेतले आणि ते भांडं होतं याचं, त्याच्यातलं सगळं केळं आणि हे असं हातात धरलं आणि असं एवढ्याच्या एवढे बाया झोमल्या माझ्या हाताले.
हं. वा. बा.
अशा मला दिल्याबरोबर अशा बाया अशा झाल्या का बस उभ्याच झाल्या एकदम सर्वजणी.
प्रसाद दे बा मला.
हो, आम्हाला दे, आम्हाला दे, मला दे, आम्हाला नाही दिलं, आम्हाला एकाची काही बोलावणं केलं नाही, कोणाचंच नाही.
आम्हाला. बर. असं काय.
असं मलाच बोलावलं आणि मग इथे भाकरी ठेवून घेतली, ते खाल्ली इथे आणि चल जाय म्हणे.
तुम्हालाच बोलवलं. पहा. असं काय. मग तो दिलेला प्रसाद तुम्ही देऊन दिला का ते बाहेर?
सगळ्या बायानंच घेतला ना हातचा, एकही नाही कुल थोडासा काही नाही राहिला जवळ, हिसकूनच घेतला सगळा महाराज.
हिसकूनच घेतला. हो.
सगळ्याला तुमच्या हातातून द्यायचा असा प्रसाद.
हो, सगळ्याला काय माहीत.
असा प्रसंग घडला.
हो,
तर त्यावेळेस लग्न व्हायचंच होतं
लग्न व्हायचं, लहानशी होती मी, हिच्यावरून लहानशी असं.
असं काय?
हो, लहानशी होती.
हा, तुमच्या आईनं बांधून दिलेला प्रसाद स्वीकारला बाबा त्यावेळेस.
प्रसाद स्वीकारला. हो, असा खाल्ला का फस खूप.
बरं, इथे मग हे जे आता खोडेच्या घरात मग तुमचा प्रसंग कसा आला, हेही लहानू भक्तच होते ना? पहा बरं.
<laughs> हो ना.
हो, याच्या घरी कसा आला मग प्रसंग तुमचा?
काय माहिती.
नाही, कसा का आला बा, काहीतरी तर कनेक्शन असनच का नाही? पहा ना, अनेक असे लहानू भक्त आहेत की माहेरी लहानू भक्तच होते ते आणि सासरी लहानू भक्तच होते. तुम्हाला बाबाजीनं बरोबर आणलं ना, त्याच सेवेत आणलं ना.
काय माहिती.
पहा बरं, तुमचं त्यावेळेस दर्शनही झालं आणि नित्यनियमानं तुमच्या घरी दरवर्षी पुण्यतिथीचा कार्यक्रमही होते रक्षाबंधनचा, आहे की नाही?
हो
71 सालापासून होऊन राहिला, म्हणजे एक विशेष आहे ना गोष्ट हे, आहे की नाही?
हो, 71 सालापासून विशेष आहे. हो,
तर तुमचे हे चिरंजीव आहे दादा, जय गुरु.
जय जय.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव भास्कर रामदासजी खोडे.
असं काय?
हां.
तुमच्या घरी आता बाबाला सेवा असल्यामुळे तुम्हाला सुद्धा बाबाजीची सेवा आहे.
हा, बिलकुल बिलकुल.
तर पुण्यतिथी उत्सव हा तुमच्या घरी 71 सालापासून होत असते.
हो, करते.
तर आदल्या दिवशी मग कोणते कार्यक्रम वगैरे राहते?
आदल्या दिवशी तीर्थस्थापना असते, अभिषेक वगैरे असते महाराजांचा, आणि संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम असते.
हो, असं.
दुसऱ्या दिवशी काल्याचा कार्यक्रम असते, भजनी काला, आणि नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम असते.
हो, महाप्रसाद पावसाळ्याच्या दिवसामधला कार्यक्रम राहतो तो.
संध्याकाळी पुन्हा. हो हो, नारळी पौर्णिमा.
हो.
हो.
तर तुम्हाला काही म्हणजे अशा त्रास वगैरे त्या दिवसात, पावसाच्या दिवसात काही त्रास वगैरे जाणवला का बा काही कधी?
कितीही त्रास होत असेल पण मी कार्यक्रम नेहमी करतो. आम्ही जशा पद्धतीचा करायचा आहे त्याच पद्धतीचा करतो,
हो, अजूनही चालूच आहे
चालूच आहे,
अजूनही करतो.
71 सालापासून.
चालूच आहे. हो
आणि सर्वात जास्त भजनाचा भजनी नांदी आहे मी.
हो
आणि दोस्त मित्र बाहेर ठिकाणचे जरूर बोलावतो, दरवर्षी येतात आणि नवीन
हो. आणि भजनं होते.
हो,
नवीन कलाकारांना बोलवतो.
असं असं
हो, आणि भजन वगैरे चांगल्या पद्धतीनं करतो.
असं.
हो.
म्हणजे बाबाजीचा व्यवस्थित कार्यक्रम तुमच्या इथं पार पडते, पाणी राव पाऊस असं काय?
हां, मला पण भजनाचा छंद आहे. मी भजनाला बाहेर ठिकाणी जात असतो.
हो हो.
आमचं एक मंडळ आहे, गुरुदेव मंडळ, नांदुऱ्यातच आहे, तुकडोजी महाराजचं.
असं काय? तुकडोजी महाराज. बरोबर.
आणि खूप छंद आहे भजनाचा.
हो. आणि बाबाजीचा तुम्ही कार्यक्रम व्यवस्थित पार सुटतच नाही
बाबाजीचा एकमेव आणि बाबाजीची ही एकमेव भक्ती आम्हाला बाबाजीचीच आहे.
बाबाजीचीच.
बिलकुल.
बरोबर.
सर्वांना, आमच्या पूर्ण कुटुंबाला आहे.
हो
आमच्या म्हणजे बाबा धरून चार काका आहे, चार भाऊ आहे बाबा धरून.
हो हो.
आमच्या चारही घरात बाबाजीचीच भक्ती आहे आणि तुकडोजी महाराजांची भक्ती आहे.
बाबाजीची. तर हे काकाचे चिरंजीव, नाव सांगा दादा.
हे लहान काकांचे चिरंजीव आहे.
सुधीर देवीदासराव खोडे.
तुम्ही सुद्धा टाकरखेड्याला येत असता भक्त?
हा हा हा, आम्ही सर्वच कुटुंबच.
असं का सरच.
असं तुम्ही या कार्यक्रमात सहभागी राहत असाल ना?
हा हा, घरचाच कार्यक्रम आहे ना आमचा.
पुण्यतिथीच्या घरचाच बरोबर.
बिलकुल बिलकुल.
सर्वच जण राहतात, घरचाच कार्यक्रम.
तर आज तुम्ही काकू आणि तुम्ही संपूर्ण खोडे परिवारांनी जी काही माहिती सांगितली लहानुजी बाबांबद्दल, तुमच्याकडे जो कार्यक्रम होत असतो.
हो, हे लहान काका आहे. हे लहान काका आहे.
हो काका, जय गुरु. नाव सांगा तुमचं.
देवीदास गोविंदराव खोडे.
अच्छा, तर तुमच्याकडे हा 71 सालापासून कार्यक्रम होत असतो तुमच्या परिवारामध्ये, आणि तुम्ही तिथे सुद्धा येत असताना दर्शनाला टाकरखेड्यामध्ये
हो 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 हो. आता 20 तारखेचं आमच्या हातानं अभिषेक असते तिथं, 20 जून.
20 तारखेला 20 जूनला अन्नदान वगैरे असं.
हां.
हो, ते आम्ही पावती फाडली त्याची.
बरोबर. हो हो, अन्नदान आहे, शाश्वत योजना आहे आपल्या टाकरखेड्याची.
हो.
आता तुम्हा सर्व लहान भक्तांना मी आणखी एक सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं अन्नदान आहे, गोसेवा, गुरुदक्षिणा आहे, मी सर्व लहान भक्तांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक आव्हान असं करत असतो की अलीकडे एक संस्थांना लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत बांधकाम सुरू केलेलं आहे. त्याकरता तुम्हालाच नाही तर आपले जे चॅनल पाहत असतात त्या सगळ्या लहान भक्तांना एक असं आव्हान असते की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपल्या स्वइच्छेनुसार त्या उपक्रमाला सुद्धा आपण हातभार लावला पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, असं एक आव्हान तुम्हाला करतो. आणि तुम्ही जे काही अनुभव तुमचे सांगितले, तुमच्या घरी तर दैवतच बाबाजीचं आहे, तर अनुभव सांगितल्याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान महाराज की
संत लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.
जय.